वीज ग्राहकांसाठी अभय योजना, अभय योजना 1 सप्टेंबरपासून लागू. 38 लाख वीज ग्राहकांना दिलासा. ग्राहकांचे 1778 कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. 1 सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या 38 लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घेता येणार आहे.
नमस्कार, मी मीनाक्षी शिंदे बोलते. महायुती सरकार आल्यापासून आपल्या महिलांसाठी खूप साऱ्या योजना आलेल्या आहेत. आता त्याच्यात अभय योजना म्हणून आलेली आहे, ती अगदी सर्वसामान्य जनतेपर्यंत ती पोहोचणार आहे आणि त्याचा फायदा आम्हा सर्वांना निश्चितच होणार आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे मी मनापासून आभार मानते. या योजनेचा आम्हा सर्वांना निश्चितच फायदा होईल आणि फ्युचरमध्ये सुद्धा अशाच योजनांची आम्ही अपेक्षा करतो. Thank you.